बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. स्वराज्य म्हणजे इस्लामिक आक्रमणांविरोधात दिलेला लढा. ज्यांनी मंदिरं, धर्मस्थळं तोडली, हिंदू महिलांचा छळ केला, धर्मांतर केलं, त्या विरोधात हा लढा दिलाय. महाराजांच्या सैन्यात कोणीही मुस्लिम नव्हते. एक दोन काही दिवस शिकण्यासाठी असेल, त्यांनी सापांना कधीही दूध पाजलं नाही, असं मत मंत्री नितेश राणेंनी व्यक्त केलंय.
स्वराज्य म्हणजे जे काय लढाई महाराजांनी इस्लामिक आक्रमणाच्या विरोधात लढली, स्वराज्य स्थापन करणं म्हणजे ज्या मुघलांनी, ज्या इस्लामिक आक्रमण करणाऱ्या लोकांनी आपली मंदिरं तोडली, आपले धर्मस्थळं तोडले, आपल्या हिंदू माता भगिनींना छळ केलं, त्यांचा धर्मांतर केलं, त्यांच्या विरुद्ध आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी लढाई दिली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आम्ही असंख्य वेळी सांगतो, जे मेंदळेजींनी पण सांगितलंय, स्वराज्याची लढाई ही हिंदू विरुद्ध मुसलमान लढाई होती, ती काय दुसरी कुठली लढाई नव्हती. आणि खरंच आहे, मेंदळेजींनी पण उल्लेख केला, आमचा पण तोच अभ्यास आहे. महाराजांच्या सैन्यामध्ये कोणच मुसलमान नव्हतं, सगळे ते सगळे हिंदू होते. एक दोन इकडे तिकडे कोण आपला तज्ज्ञ म्हणून शिकण्यासाठी दोन पाच दिवस घेतले असले तरी, पण सैन्यामध्ये फक्त ना फक्त हिंदूच होते, कोणीही मुसलमान त्याच्यावर, कारण ती लढाईच मुसलमान आक्रमकाविरुद्ध होती, इस्लामिक आक्रमणाच्या विरोधात होती. त्यांच्याच आपल्या सैन्यामध्ये पाळून उपयोग काय आम्हाला? सापांना दूध पाजलं तर साप पहिला आम्हालाच चावणार, त्यांना कधी चावणार समोरच्या लोकांना? बरोबर आहे की नाही? म्हणून ह्या गोष्टी आपल्या मुलां मुलींपर्यंत पोचलं पाहिजे, कारण समोर मदरसांमध्ये हेच तर शिकवलं जातं. मदरसांमध्ये अजून काय शिकवलं जातं? कधी जाऊन बघा मदरसांमध्ये इस्लामबद्दल जास्त जास्त कडवट कसं होणं, इस्लामच्याबद्दल जास्त जास्त माहिती कशी देणं, मोहम्मद पैगंबरांपासून सगळ्याच त्यांच्या धर्मगुरूंबद्दल व्यवस्थित माहिती त्यांच्या मुला मुलींपर्यंत पोचवणं, पुढच्या पिढींपर्यंत पोचवणं, ह्यालाच तर मदरसांमध्ये शिकवलं जातं. तिथे काय हिंदीमध्ये शिकवलं जात नाही, उर्दूमध्ये शिकवलं जातं. हिंदी ते तर तिथे विचारत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.